Good morning. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी माझं सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं अशा सर्व विद्यार्थ्यांचं मी माझ्या गणिताच्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आपण काल पार्ट फर्स्ट पाहिलेला होता कोन व कोनांच्या जोड्या, तर आज आपणाला पाहायचं आहे संलग्न कोन, कोटिकोन कसे असतात ते. त्यासाठी आपणाला आधी डायग्राम काढावी लागेल. मी एक आकृती काढते. पहा, ही आकृती काढलेली आहे आपण. तर या आकृतीला आपणाला नेहमीप्रमाणे नावं द्यायची आहेत. पहा, मी नावं देते ए, बी आणि हे सी, त्यानंतर इथे देते डी. तर यामध्ये पहा, हे संलग्न कोन म्हणजे काय? संलग्न कोन म्हणजे ज्या कोनांची एक भुजा सामायिक असते, ज्या कोनाची एक भुजा सामायिक असते अशांना आपण संलग्न कोन असं म्हणतो. मग सामायिक भुजा असूनच चालत नाही, तर त्यांचे अंतर्भाग सुद्धा विभिन्न पाहिजे. कालच मी तुम्हाला अंतर्भाग म्हणजे काय ते समजावून सांगितलं होतं. तर या संलग्न कोनामध्ये काय पाहिजे? आता इथे दोन कोन आहेत. पहा, मी छोटासा एक कोन दाखवते तुम्हाला. हा एक कोन आहे, पहा, याचं नाव आहे ए, बी आणि हा डी. पाहिला हा एक कोन आणि हा एक कोन झालेला आहे. पहा, इथं डी, बी आणि सी, तर हा एक कोन झालेला आहे. तर आपण जर पाहिलं इथे दोन कोन झालेले आहेत, तर बघा या दोन्ही कोनांची एक भुजा सामायिक आहे. तर बघा यामध्ये बघा कोणती भुजा सामायिक आहे, ही भुजा सामायिक आहे. पहा, हे पहा, बी डी इथे पण आहे आणि इथे पण बी डी आहे, म्हणजे ही जी भुजा आहे ती सामायिक आहे. इथे पहा, ही बी डी बी डी भुजा सामायिक आहे आणि इथे सुद्धा या कोणाला सुद्धा बी डी आहे. म्हणजेच एक भुजा म्हणजे एक बाजू सुद्धा सामायिक पाहिजे आणि त्यांचे जे अंतर्भाग आहे हा अंतर्भाग बघा या साईडने जात आहे आणि हा अंतर्भाग सरळ असा असा पुढे जात आहे, म्हणजे यांचे अंतर्भाग सुद्धा विभिन्न पाहिजेत. तर हे अंतर्भाग इकडे जात आहे आणि हे अंतर्भाग इकडे जात आहे, म्हणजेच हे जे दोन कोन आहेत ते संलग्न कोन आहेत. मग आपण यांचं आपण असं लिहू शकतो, पहा, आपण कोन काढलेला आहे. कोन ए बी डी व कोन डी बी सी हे दोन कोन दोन कोन संलग्न कोन आहेत. संलग्न कोन आहेत व त्यांमध्ये भुजा भुजा बी डी ही सामायिक भुजा आहे, सामायिक भुजा आहे. म्हणजे संलग्न कोन असले की असं आपल्याला कंप्लीट लिहावं लागतं. मग मी हे पूर्ण लिहायचं, कोन ए बी डी व कोन डी बी सी हे दोन्ही कोन संलग्न कोन आहेत व त्यामध्ये भुजा बी डी ही सामायिक भुजा आहे. तर याच कोनावर मी आणखी एक उदाहरण तुम्हाला सांगते. कधी कधी परीक्षेमध्ये एवढी सोपी आकृती येत नाही, कधी कधी आकृती अशा येतात पहा, अशी आकृती सुद्धा येते आणि असं विचार की या या पूर्ण आकृतीमध्ये किती संलग्न कोनाच्या जोड्या आहेत. मी आता याच डायग्राममध्ये तुम्हाला सांगते किती संलग्न कोनाच्या जाड्या जोड्या आहेत ते. पहिली जोडी मी सांगते पहा आता, संलग्न कोनाच्या जोड्या, संलग्न कोनाच्या इथं लिहिते जोड्या. तर आपल्याला पाहायचं संलग्न कोनाच्या जोड्या. पहिली जोडी ही तर लिहिलेलीच आहे. आता ही आणि ही पहा, कोन ए बी डी व कोन डी बी सी संलग्न कोनाची जोडी आहे. यामध्ये पहा बी डी ही सामायिक भुजा आहे आहे बी डी सामायिक भुजा असल्यामुळे हे दोन्ही कोन संलग्न कोन आहेत. तसेच आंतरभाग सुद्धा वेगवेगळा आहे. आणखी पहा, मी दुसरा स्केच पेन वापरते आणि दुसऱ्या स्केच पेननं तुम्हाला सांगू शकते.
पहा, ग्रीन स्केच पेन वापरते. बघा, ग्रीन स्केच पेन हे तुमच्या लक्षात येईल. हा कोन पहा, हा कोन इथे नाव आहे बघा, इथं पी आहे, पी बी ए, आणि इथे एक कोन आहे पहा, हा ए बी आणि डी. पण यामध्ये सामायिक भुजा आहे का, कोणती भुजा आहे ते पाहावं लागेल. कोणती भुजा आहे, ए बी आणि इथे पण ए बी. मग आपण ही सुद्धा लिहू शकतो जोडी, कोन पी बी ए व कोन A B D, A B D. यामध्ये कोणकोणत्या भुजा समान आहेत, हे ए बी, बी ए आणि हे ए बी, ह्या दोन भुजा सामायिक आहेत, मी तुम्हाला हायलाईट करून दाखवेल. आणखी पहा, तिसरी पण संलग्न कोणाची जोडी याच्यामध्ये निघू शकते. तर तिसरी जोडी मी तुम्हाला सांगू इच्छिते. आता हा एक कोन आहे आणि हा एक कोन, तर आपण ही लिहिलेली आहे, ही पहिली जोडी ग्रीनवाली. आता ह्या दोन जोड्या सुद्धा आहेत पहा. हा पहा, हा अंतर्भाग आणि हा अंतर्भाग वेगवेगळा आहे. हा डी बी सी आणि हा कोन आहे पहा, सी सॉरी सी बी आणि इथं क्यू, सी बी क्यू सुद्धा ही तिसरी जोडी निघाली याच्यामध्ये. कोन डी बी सी व कोन हे पहा C B Q, C B Q ह्या सुद्धा दोन्ही संलग्न कोनाच्या जोड्या आहेत. मग यामध्ये कोणकोणती भुजा सामायिक आहे हे पहा, बी सी, हे पहा बी सी, म्हणजेच यामध्ये बी सी आणि हे बी सी ह्या दोन भुजा सामायिक आहेत. तसेच यांचा अंतर्भाग सुद्धा वेगवेगळा आहे, हा सरळ इकडे जातोय, हा सरळ इकडे जातोय. तसंच हे खालचे सुद्धा दोन कोन जे आहेत ते संलग्न कोनच आहेत. तर इथला कोन मी दाखवते, दुसरा स्केच पेन वापरते त्यासाठी. क्यू बी आणि आर हे दोन कोन सुद्धा संलग्न कोन आहेत. हा अंतर्भाग इकडे जात आहे खाली आणि हा अंतर्भाग सरळ हा समोर जात आहे, म्हणजेच ही चौथी एक जोडी आहे. कोन C B Q, C B Q व कोन Q B R, Q B R हे दोन कोन सुद्धा संलग्न कोन आहेत. मग ह्या दोन कोनामध्ये कोणती भुजा सामायिक आहे पहा, इथे बी क्यू समा समान आहे आणि इथे पण बी क्यू समान आहे, म्हणजेच बी क्यू बाजू ही या दोन्हीमध्ये समान आहे, म्हणून आपण हे लिहिलेलं आहे. तसेच अंतर्भाग सुद्धा वेगवेगळे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला संलग्न कोन म्हणजे काय हे समजलं असेलच.
तसेच आपण साधी सिंपल, आपल्याला प्रत्येकाला असं वाटते की परीक्षेमध्ये साधी सिंपल डायग्राम यायला पाहिजे, परंतु कधी कधी परीक्षेत साधी सिंपल डायग्राम येत नाही, कॉम्प्लिकेटेड डायग्राम येतात आणि त्यामध्ये तुम्हाला विचारतात की संलग्न कोणाच्या जोड्या आहेत की नाही ते ओळखा. मग तुम्हाला अशी कितीही कॉम्प्लिकेटेड जरी डायग्राम आली तरी तुम्हाला त्यामध्ये संलग्न कोणाच्या जोड्या ह्या ओळखता आल्या पाहिजेत ओळखता आल्या पाहिजेत. तसेच संलग्न कोणांनाच आपण ॲडजेसेंट अँग अँगलसुद्धा असं म्हणतो. तर ॲडजेसेंट अँगलसुद्धा हे तुम्हाला समजलेच असतील. तर यापुढे आपल्याला पाहणार पाहायचं आहे कोटिकोन.